नमस्कार मित्रांनो, आज आपण ऋतुमानानुसार मटकीला मोड कशी आणायची ती पद्धत बघणार आहोत. त्यामुळे तुमच्या मटकीला कधीही उग्र किंवा कुबट वास येणार नाही, कधीही मटकी चिकट होणार नाही, मस्त फ्रेश अशी मोड आलेली मटकी तुमची तयार होणार आहे. ही पद्धत तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, पण त्यांना देखील व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये छोट्याशा पण महत्त्वाच्या अशा टिप्स दिल्या आहेत, त्याचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग मटकीला मोड कशी आणायची ते बघूयात. इथे मी एक वाटी गावरान मटकी घेतली आहे. ही आकाराने अशी लहान असते आणि चवीला अप्रतिम लागते. तुम्ही कुठलीही मटकी वापरली तरीही चालेल, पण गावरान मटकीची चव खूप अप्रतिम लागते. तर मी एक वाटी मटकी घेतली आहे. ही मटकी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आहे, कारण मटकीला बऱ्याचदा पावडर लावलेली असते. हाताने व्यवस्थित चोळून मटकी धुवून घ्यायची आहे आणि पाण्यावर जी मटकी तरंगते ती कुचकी किंवा कुचार असते, तर ती काढून फेकून द्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यात आपल्याला मटकी घ्यायची आहे. थंडीच्या दिवसात गॅसवर आपण पाण्याला स्पर्श करू इतपत कोमट पाणी करून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त गरम नाही करायचं. आणि उन्हाळ्यामध्ये मटकी भिजवत असाल तर नॉर्मल पाण्यामध्येच भिजवायची आहे. हे कोमट झालेलं पाणी आपण या मटकीमध्ये टाकूयात. तर हे बघा, व्यवस्थित पाणी आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता दुपारी 2 वाजता मी मटकी भिजायला टाकली आहे. तर 6 तासानंतर पहा, मटकी छान भिजून डबल झाली आहे. तर यामधील पाणीसुद्धा काढून फेकून द्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने पुन्हा 2 वेळेस मटकी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून मटकीला उग्रवास येणार नाही आणि मटकी चिकट देखील होणार नाही. आता हे पाणी काढून मटकी निथळून घ्यायची आहे. आपल्याकडे मोदकाची किंवा पुरणाची चाळणी असते, ती घ्यायची आहे. तर या चाळणीमधून आपण मटकी निथळून घेणार आहोत. मटकीमधील आपल्याला पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे, जेणेकरून मटकीला पटकन मोड यायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने आपण थोडी तिरकी चाळणी ठेवली तर 4 ते 5 मिनिटे अशीच वाट पाहायची आहे, जेणेकरून यामधील सर्व पाणी निघून जाईल. आता मटकी पूर्ण कोरडी झाल्यानंतर एक मोकळं भांडं आपल्याला चाळणीच्या खाली ठेवायचं आहे, जेणेकरून मटकीला सर्व बाजूने हवा लागेल आणि मटकीचा कुबट असा वास येणार नाही. तर आता यावर जाडसर असा कपडा ठेवायचा आहे आणि यावर असं ताट झाकून ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसात मटकीला मोड यायला 10 ते 12 तास लागतात आणि उन्हाळ्यामध्ये 7 ते 8 तासात मटकीला छान मोड येते. मी याच पद्धतीने मटकीला मोड काढते, तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मटकीला मोड काढून बघा.
तर साधारण 12 तासानंतर पाहिले असता मटकीला छान मोड आलेले आहे. आता थंडीचे दिवस आहेत आणि मटकीला पण मस्त मोड आलेली आहे. एक वाटी मटकीपासून मोड आलेली 4 वाट्या मटकी आपली बनलेली आहे. मी वाटीने मटकी मोजून बघितली आहे, तर ज्या वाटीने मी मटकी मोजून घेतली होती त्याच वाटीने मोड आलेली 4 वाट्या मटकी बनवून तयार आहे. तर फ्रेश अशी मोड आलेली मटकी तयार झाली आहे. जर तुम्ही कपड्यामध्ये मटकी बांधून ठेवली तर याची जी साल आहे ते 6-7 तासामध्येच काळे पडतं आणि त्यामुळेच मटकीला कुबटपणा येतो आणि मग वास पण उग्र येतो आणि मटकीला चिकटपणा देखील येतो. त्यामुळे माझी ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही पद्धत नक्की आवडेल. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.